तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, आज आहे रविवार. आजच्या दिवशी व्हिडिओ बनवण्याचा ह्या ठिकाणी मूड नव्हता, कारण आठवड्याभराच्या शेड्यूलनंतर ह्या ठिकाणी मस्तपैकी खाऊन पिऊन मी आज रविवारच्या दिवशी ताणून देणार होतो. पण तरी पण म्हटलं एक नवीन अपडेट आलेला आहे, तुमच्याशी शेअर करायलाच पाहिजे, अन्यथा तुम्ही माझ्या नावाने नंतर खडं फोडाल की सांगितलं का नाहीच बाबा. सो मित्रांनो बघा, एकवीस नवरत्न कंपन्या आहेत, म्हणजे सरकारी कंपन्या आहेत. आता त्याच्यामध्ये आणखीन चार कंपन्या ह्या ठिकाणी सरकारने ॲड करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता नवरत्न कंपन्या म्हणजे काय हे ज्यांना माहीत नसेल त्यांना मी थोडंसं सांगतो की नवरत्न कंपन्या म्हणजे सरकारी कंपन्या मित्रांनो, ज्या कंपन्या काय करतात, देशाच्या आर्थिक वाटचालीमध्ये महत्त्वाचा वाटा देण्याचं काम ह्या ठिकाणी करतात, त्यांना नवरत्न कंपनीचा दर्जा दिला जातो. आधी ह्या कंपन्या होत्या एकवीस, आता ह्याच्यामध्ये झालेल्या चार ॲड म्हणजे आता टोटल कंपनी असणार आहेत ह्या ठिकाणी पंचवीस. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, आता नवरत्न कंपनी म्हटलं की डिव्हिडंडचा नुसता पाऊस पडणार आहे ह्या ठिकाणी, कारण बघा ज्या पण नवरत्न कंपन्या असतील म्हणजे तुमचा ह्या ठिकाणी कोल इंडिया असेल, I O C L असेल, बी पी सी एल असेल, हिंदुस्तान झिंक असेल, ह्यांची डिव्हिडंड यील्ड जर तुम्ही बघितली तर पाच ते दहा टक्क्यांच्या घरात यांची डिव्हिडंड यील्ड आहे. म्हणजे आत्तापर्यंत करोडो रुपयांचा पाऊस नुसता यांनी डिव्हिडंडच्या माध्यमातून पाडलेला आहे. आता ह्या कंपन्या कोणकोणत्या आहेत बघा, पहिली कंपनी आहे S J V N limited. आता ही कंपनी नेमकं काय करते, सातलुज जलविद्युत निगम असा ह्याचा लॉंग फॉर्म आहे. लॉंग टर्ममध्ये रिटर्न बघू शकता मित्रांनो, चारशे अडतीस टक्क्यांची रिटर्न, एक पॉईंट पस्तीस टक्क्यांची डिव्हिडंड यील्ड आहे या कंपनीची. आणि मित्रांनो जर आता तुम्ही पाहिलं तर आता ह्या कंपनीचा समावेश नवरत्नमध्ये झाल्यानंतर इथून पुढे सुद्धा चांगला डिव्हिडंड आपणाला ह्या ठिकाणी मिळू शकतो. आणि कंपनी काय करते, जे काही पॉवर जनरेशनचं काम आहे, म्हणजे डॅमवरती जे काही स पॉवर जनरेशनचे प्लांट असतात, ओके, ते प्लांट ह्या ठिकाणी चालवण्याचं काम कंपनी करते आणि त्यातून जी काही विद्युत निर्मिती होते त्याचं डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम कंपनी करते. सो एक चांगली फंडामेंटली स्ट्रॉंग कंपनी आहे, आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकतो. पण ह्याची गडबड करू नका मित्रांनो, कारण बघा बऱ्याचशाच वेळेला मी तुम्हाला सांगितलेलं आहे अतिघाई संकटात नाही. त्यामुळे ज्या वेळेला असे स्टॉक्स तुम्हाला मिळतील पी एस यू स्टॉक, ते खालच्या लेवलवरच तुम्हाला बाय करायचे आहेत. वरच्या लेवलला बाय केलं तर ह्या ठिकाणी चांगलाच लॉस तुम्हाला ह्या ठिकाणी लॉंग टर्ममध्ये दिसणार. त्यामुळं डिव्हिडंडच्या माध्यमातून आपण ह्या ठिकाणी हे खरेदी करायचे आहेत आणि चांगल्या रेटवरतीच ह्या ठिकाणी खरेदी करायचे आहेत. ज्या वेळेला वीस वीस तीस तीस टक्क्याची तुम्हाला घसरण दिसेल तेव्हाच ह्यामध्ये हात घालायचा, अन्यथा हात घालायचा नाही. आता बघा दुसरा आहे रेलटेल कॉर्पोरेशन लिमिटेड, रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे, एकदम दमदार स्टॉक आहे. ह्या आधी पण मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं आहे. आता हे ई सी जी सारखे दिसणारे चार्ट तुम्हाला कळत नसतील कदाचित, हॉस्पिटलमध्ये जसं आपण जातो आणि ई सी जीचा जो काही डेटा आहे तो आपण पाहतो त्या पद्धतीने चार्ट तुम्हाला दिसत असतील. तर मित्रांनो ह्याला ज्या पद्धतीने आपली हेल्थ असते ती हेल्थ हॉस्पिटलच्या ई सी जी चार्टवर कळते, पण इथे आपल्याला स्टॉकची हेल्थ कळते. जर हा ई सी जी चार्ट तुम्हाला वाचायला शिकायचा असेल ना तर डेफिनेटली मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवू शकता, मी तुम्हाला त्याची पूर्ण डिटेल ह्या ठिकाणी माहिती देईन. पण तुम्ही काय कमेंटच करत नाही राव, असं कसं चालणार? सो प्लीज कमेंट करा, म्हणजे मला पण गायडन्स मिळेल की तुमच्यासाठी आणखीन काय काय नवीन ह्या ठिकाणी करता येईल. आता रेलटेल कॉर्पोरेशन बघा मित्रांनो, चारशे नव्वद रुपये प्राईज आहे. डिव्हिडंड यील्ड काही जास्त नाही, पण इथून पुढे मला वाटतं डिव्हिडंड हा दमदार देणार आहे स्टॉक, कारण आता नवरत्नमध्ये सामील झाला म्हणजे डिव्हिडंडचा पाऊस पडणार हे मात्र नक्की झालं या ठिकाणी. तीनशे अडुसष्ट टक्क्यांचे रिटर्न आहेत लाँग टर्ममध्ये. रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे, ब्रॉडबँड परत टेलिकॉम आणि त्याचबरोबर इंटरनेट सर्व्हिसेस सर्व रेल्वे सेक्टरला प्रोव्हाइड करण्याचा स्टॉक काम करतो. आणि मित्रांनो तिसरा स्टॉक आहे सोलर इंडस्ट्रीज इंडिया लिमिटेड. आता ही जी काही कंपनी आहे मित्रांनो ह्यामध्ये पण तुम्ही बघू शकता सोलर इंडस्ट्री म्हणजे जे काही सोलर पॉवर जनरेशन आहे, ओके, त्याच्या रिगार्डिंग हा मित्रांनो रिलेटेड हा स्टॉक आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आत्तापर्यंत दहा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी ह्या ठिकाणी प्राईज आहे आणि दहा हजार सहाशे टक्क्यांचे लाँग टर्ममध्ये रिटर्न आहेत. डिव्हिडंड यील्ड ह्याची पण काही जास्त नाही आहे मित्रांनो, पण अर्थातच आतासुद्धा हा स्टॉक काय करेल, डिव्हिडंडचा पाऊस या ठिकाणी पाडू शकतो. त्यामुळे खालच्या रेटला अर्थातच हा स्टॉक थोडा महाग आहे, त्यामुळे मला नाही वाटत की तुमच्यापैकी काही लोक हा स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करतील, पण हरकत नाही, ह्याच्यावर पण तुम्ही वॉच ठेवू शकता, चांगल्या करेक्शनवरती हा स्टॉक बाय करू शकता. नेक्स्ट टाइम मित्रांनो N H P C limited. आता ही कंपनी काय करते बघा, ही कंपनी ह्या ठिकाणी हायड्रो पॉवरमध्येच आहे, म्हणजे थोडक्यात जे काही एनर्जी सेक्टर आहे, ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल सोलर एनर्जी असेल, ठीक आहे, त्याच्यानंतर ना विंड एनर्जी असेल, त्याच्यानंतर हायड्रो पॉवर एनर्जी असेल, ओके, ह्या सेक्टरशी रिलेटेड ही कंपनी आहे. पॉवर जनरेशन करून डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम करते. आणि लाँग टर्ममध्ये रिटर्न बघू शकता एकशे पंच्याहत्तर टक्क्यांची रिटर्न आहे दोन हजार नऊपासून. आणि मित्रांनो डिव्हिडंड यील्ड बघा खूप चांगले आहे, ऑलमोस्ट दोन टक्क्यांची डिव्हिडंड यील्ड आहे. सो मित्रांनो हा स्टॉकसुद्धा तुम्हाला नक्कीच ह्या ठिकाणी भविष्यात मालामाल करू शकतो. आता ह्या चार स्टॉकचा मित्रांनो नवरत्न कंपन्यांमध्ये समावेश झाल्या कारणाने अर्थातच ह्यांचं वेटेज आता खूप जास्त वाढणार आहे, अर्थातच ह्यांना खूप जास्त डिमांड येणार आहे, रिटर्न पण चांगले मिळणार आणि डिव्हिडंडसुद्धा ह्या ठिकाणी चांगले मिळणार. पण ही फक्त एक ॲनालिसिस आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, नाहीतर नंतर माझ्या नावाने खडे फोडू नका लॉस झाल्यानंतर, कारण तुमच्या कोणत्याही लॉसेसला मी या ठिकाणी जबाबदार नाही. आणि लॉस झाला तर आपले कोल्हापूरकर तर मला घरापर्यंत हुडकत देतील, सो मला हे बिलकुल नको आहे. सो प्लीज आपली स्वतःची ॲनालिसिस पण नक्की करा. सो भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये.